अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. भांडण, नात्यांमध्ये भांडण होणं पण फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहिती पडतं समोरचा आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाची पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच न नसतात. तर स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूनही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. खोटं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात आणि खरं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच खटकतात. मॅच्युरिटी म्हणजे फार काही नसतं, फक्त आपल्या असण्याचा कोणाला त्रास होऊ नये एवढी काळजी घ्यायची. तुम्ही कितीही चांगलं काम करा, लोकांकडे तुमच्याशिवाय वाईट बोलायला खूप काही आहे. देव कोणाचे कधी वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव सोडतही नाही. माऊली सांगतात, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन तुमची चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. कारण श्रीकृष्णाने खूप मोठी एक गोष्ट सांगितली आहे, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावंच लागेल. जो दुसऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक ना एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनतो. वेळ प्रत्येकाची येते. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आपल्या चुकीचे खापरं दुसऱ्यांवर फोडण्यापेक्षा आधी आपलं कुठे चुकलं ते तपासून पहा, कदाचित आपली चूक आहे हे लक्षात देखील येईल. लक्षात ठेवा, आयुष्यात एखाद्याला इतकंही महत्त्व देऊ नये की तो स्वतःला देव समजेल आणि आपल्याला दगड. पंगत चुकली तर एक वेळची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशाच बदलते. म्हणून संग संगत चांगलीच करा. हातातलं गेले तरी नशिबातलं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. आशीर्वाद घेता येईल तेवढे घ्या, पण तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरिता इतरांना तुम्ही दुखू नका. सद्गुरू बोलतात, आपल्यासमोर जर वाईट माणूस येऊन जरी उभा राहिला तरी त्याच्यातील चांगलं गुण तुम्ही घेतला पाहिजे. बाकी जे तुमच्यामध्ये दुर्गुण आहेत त्यावर भगवंत बघेल, त्याचं काय करायचं ते. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्की असतो. गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. कोणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने पडू नये. असह्य झालं तर अलिप्त व्हावं, उपदेश होऊ देऊ नये. माऊली म्हणतात, आई नावाची संपत्ती एकदा आयुष्यातून गेली ना, मग माणसाने कितीही संपत्ती कमवली तरी तो भिकारीच राहतो. खूपदा ठरवूनही मनासारखं जगायचं राहून जातं. इतरांच्या आवडीप्रमाणे जगता जगता दुनियेच्या प्रवाहातच मन वाहून जातं. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव त्याला स्वीकारावाच लागतो. आयुष्यात संपत्ती कमी मिळाली तरी चालेल, पण प्रेमाची माणसं अशी मिळावी की कोणाला त्याची किंमत करता येणार नाही. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाहीत. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. स्वामी भक्तांनो, जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. सर्वांसाठी. आधी घरात काही पदार्थ बनवल्यावर लोक देवाकडे ठेवायचे, आता स्टेटसवर ठेवतात. माऊली म्हणतात, जीवनामध्ये प्रेम करणारी माणसे गेल्यानंतर खूप त्रास होतो. काही वेळेस असं वाटतं की मरण मरणं हा पर्याय नाही, मरता येत नाही म्हणून जगणे हे आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं मृत्यू आहे. जोपर्यंत व्यक्ती आहे तोपर्यंत जपा एकमेकांना. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याच आसपास सापडतील. विश्वास किती छोटा शब्द आहे. वाचताना सेकंड लागतो, विचार करायला मिनिट लागतो, समजायला दिवस लागतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्यच लागतो. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू. लबाडीचं आयुष्य तेवढंच जोपर्यंत समोरच्याची सहनशक्ती संपत नाही. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. कोणीतरी विचारलं, त्रास म्हणजे काय? उत्तर हेच आलं, जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात परकेपणाची जाणीव करून दिल्यावर होणारी तळमळ म्हणजे त्रास. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारं ठरतं. माणसांच्या ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाचं मोठं कारण असतं. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त गोत्यात आणणारी माणसं पोत्यात घालून हाणली पाहिजेत. आपल्या इच्छेपेक्षा सुंदर परमेश्वरांची योजनाच असते. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. देवानं दिले त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तर थोडंसं माणूस होऊन माणसासाठी जगावं. खूप छान ओळी ऐका. पडलेल्या चाफ्याला मी न कळत वळणावर तुडवलं, तर त्या वेड्याने पावलांना पण सुगंधात बुडवलं. स्वामी भक्तांनो, अपमान करणं स्वभावात असू शकतं, सन्मान करणं संस्कारात असावं लागतं. रस्त्याने जाताना येणारी शाळा मला विचारते, जीवनाची परीक्षा बरोबर देतोस ना? मी उत्तर दिले, आता फक्त दप्तर खांद्यावर नाही एवढंच. बाकी लोक अजूनही धडा शिकवून जातात. नातं हे जगाला दाखवण्यासाठी नसतं, मनापासून जे सांभाळत जातं ते खरं नातं असतं. जवळीक दाखवणारा हा जवळचाच असतो असं नाही, हृदयापासून जो जवळचा असो असतो तोच आपला असतो. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्यांनी तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीचं खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. सन्मान सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी तो क्रोधात कधी येत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्दात उच्चारत नाही तो मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात, म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधाने नव्हे तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होते असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा. घरात सोफा सेट असो, डिनर सेट असो, टी व्ही सेट असो की मेकअप सेट असो, परंतु माइंड सेट नसेल तर आपण कोठेही सेट होऊ शकत नाही. म्हणूनच सदैव प्रसन्न राहा. कोणतेही नातं निभवताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहतो. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जाते, पैसे ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळायला खूप भाग्य लागतं. या फुलाप्रमाणे गोड स्वभावाचा गोड माणसांना सुंदर दिवसांच्या शुभेच्छा देते. माऊली सांगतात, आई वडील आपल्यासाठी ए टी एम कार्ड बनू शकतात, तर आपण त्यांच्यासाठी आधार कार्ड का बनू शकत नाही? बरोबरी करायला जमलं नाही की काही लोक बदनामी करायला सुरुवात करतात. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर ही आणतच असते. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच भंगाराच्या भावात विकलेले असतात.
स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. संकट हे पाण्यासारखंच असतं. तोंडावर स्पष्ट बोलणारी लोक परवडली, पण हसून खोटं बोलणारी नको. माऊली म्हणतात, बोलण्यातला राग सर्वांना दिसतो, पण रागातले प्रेम ओळखणारे फार कमी असतात. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्ही त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. काही सत्य तर आधीच माहिती असतात, फक्त बघायचं एवढंच असतं की लोक खोटं कोणत्या पातळीपर्यंत बोलू शकतात. गैरसमज वाढत गेला की लोकांना ते पण ऐकू येतं जे आपण कधीच बोललो देखील नाही. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटवण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर देखील होतील. प्रत्येकाची वेळ असते, तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डोलनानं डोलानं मिरवणारं हिरवं पान रंग पलटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. दुसऱ्याला दुःख देऊन स्वतःचं चांगलं होईल असं वाट वाटत असेल तर वाट पहा. त्यापेक्षा जास्त भोगावं लागेल तुम्हाला, शारीरिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीनेही. कारण दुसऱ्याला आपण जे देतो नियती आपल्याला दुप्पट देते. सुखाचे क्षण द्या किंवा दुःखाचे, समोरच्याला तुम्ही ते दुप्पट भेटणार. वेळ लागतो न्याय भेटायला, पण भेटतोच. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा, कारण हे कलयुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जातं. दुर्लक्ष करायचं कौशल्य वाढवणंच म्हणजे सुख असतं. स्वामी भक्तांनो, कमी बोलणारे लोक फक्त त्यांच्या त्यांच्या जवळच्या लोकांसोबतच जास्त बोलतात. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचाच दिला जातो, वाघाचा नाही. माणूस हा सव सवडीनुसार वागत असतो. चहात माशी पडली तर चहा फेकून देतो, पण नाजूक तुपात माशी पडली तर ती माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काहीही न बोलता ती पोटात घालतो, पण जर नावडत्याने केली तर आकडा तांडव करून बोभाटा करतो. लोकांचं कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा, नियती साफ लागते. माऊली सांगतात, जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता.
असं बोलावं ही कला आहे, पण कसं बोलू नये हा संस्कार आहे. निस्वार्थपणे समोरच्या व्यक्तीला लावलेला जीव म्हणजेच मैत्री असते. कधी बोलायचं यापेक्षा कधी शांत बसायचं हे ज्याला कळलं तो सर्वश्रेष्ठ असतो. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे चांगले, कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे ते चांगले कायम. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. माऊली म्हणतात, मदत करणाऱ्या हातांची ओंजळ देव कधीच रिकामी ठेवत नाही. जीवनात तेच नातं सर्वश्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवतात. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम समाधान नाही. पराभव असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं असतं. जे साधं असतं ते छान असतं, मग ते जगणं असो वा वागणं असो. आपण शेवटच्या स्वभावाच्या प्रेमात असतो. शार माऊली म्हणतात, परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी तुम्ही संघर्षाची तयारी करा, कारण कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. जिथे तुमचं असणं नसण्याबरोबर असतं तिथे तुमचं नसणंच चांगलं असतं. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण त्यांचे पानवाटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो मनातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. अहंकार कधी करू नये. छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला लावतो. कोणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने करू नये. असह्य झालं तर अलिप्त व्हावं, उपदेश होऊ नये. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. स्वामी भक्तांनो, कदर करायला शिका. ना आयुष्य परत येतं ना आयुष्यातली माणसं. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. का? कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. माऊली सांगतात, नावे तेच ठेवतात ज्यांना नाव कमवता येत नाही. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत कळत नाही, पण जे गोल गोल फिरण्यात पटाईत असतात ते लोक समाजात आज लोकप्रिय असतात. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात.
काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. या जगात ज्यांच्या मास्टरमाइंड स्वामींना आहे त्यांच्या नादाला लागू नये. शंभरातला एकही वाचला नाही आणि पाचातील एकालाही धक्का लागला नाही. तोल सांभाळता नाही आला तर चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. माणसं जपता आली पाहिजेत. पैशांचा हिशोब कधीही करता येतो. जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयांचा माठ आणि दोनशे रुपयांची बुके घेऊन घरी आलो तर आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयांची बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला जास्त दुःख होत नसते. आयुष्यही असंच आहे. लक्षात ठेवा, ज्यांच्याकडून जितकी जास्त अपेक्षा तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाट्याला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कमी त्यांच्याकडून फारसे दुःख वाट्याला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायची असेल तर कोणाकडूनही अपेक्षा करू नका. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या. लोक बाहेरून दिसतात तसे आतून नसतात. स्वतःहून बंद बोलणं बंद केल्यावरच समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कुणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कोणासोबत नावापुरतं नातं आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची. माणसाचा स्वभाव हा प्रामाणिक असावा, कारण ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण नेहमी माणसाच्या स्वभावाचीच होते. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक राहायचं. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. कुठेतरी कर्माची भीती आहे म्हणून तर गंगेवर आज गर्दी आहे. पाप विचारांत आहेत, शरीरात नाही. गंगा शरीर शुद्ध करते, तुमचे विचार नाही. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळालं तो फक्त माझा अंधविश्वास होता. स्वामी म्हणतात, वाईट दिवस पण गरजेचे आहेत आयुष्यात, त्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. आज बघा, करता करता आयुष्य संपून जातं, मनासारखं जगायचं तेवढं मात्र सो राहूनच जातं. समजून घेणं चांगलं आहे, पण दरवेळी नाही. लहानपणी रिकाम्या जागा भरा हा प्रश्न खूप सोपा वाटायचा. मोठेपणा हा प्रश्न खूप अवघड होत जातो, कारण आयुष्यातल्या काही रिकाम्या झालेल्या जागा रिकाम्याच राहतात, त्या पुन्हा भरता येत नाहीत. आयुष्यात कधी कधी इतका वाईट गोष्टी घडून जातात की त्यानंतर कोणत्याही गोष्टीचा वाईटच वाईट वाटू लागतं, छान दिसतं. माऊली म्हणतात, ज्याची वेळ वाईट आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, पण ज्यांची नियत वाईट आहे त्यांच्या चुकूनही साथ देऊ नका. सगळेच चांगले असतात, फक्त ज्याची त्याची चुना लावण्याची पद्धत वेगळी असते. काही लोक दुसऱ्यांना इतकं नाव ठेवतात की त्यांना वाटतं ते दुधानेच धुतलेले आहेत. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, सहनशीलता आणि हास्य हे यशस्वी व्यक्तींमध्ये दोन महत्त्वाचे गुण आहेत. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू येत देत नाही, तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही.
स्वामीला एकाने विचारले की सर्वात महाग जागा कोणती? स्वामी म्हणाले, जी आपण दुसऱ्यांच्या मनात निर्माण करतो ती महान जागा. तिचा भाव करता येऊ शकत नाही आणि ती एकदा जर गमावली तर पुन्हा निर्माण करणं जवळजवळ अशक्यच असतं. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात कधी रिकामा करत नसते. स्वामी म्हणतात, वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेले लोक आयुष्यभर लक्षात राहतात. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागावं आणि कुठं थांबायचं हे कळण्यासाठी. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. स्वामी भक्तांनो, तोंडावर तिरस्कार करणारी लोक एक वेळ परवडली, पण आपल्याला दिखावा करणारी लोक खूप डेंजर असतात. आयुष्यात एखाद्याला रडून तुम्ही कितीही पूजापाठ, होम हवन केले तर त्याचा एक काही फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा तुम्हाला लावण्याची गरज पडणार नाही. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच माणसाला सुंदर बनवत असतात. चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात. आपण कधी कधी त्या लोकांना विचार करत बसतो ज्या लोकांना आपल्या असणाऱ्या किंवा नसण्याचा काही एक फरक पडत नाही. कोणीही न दुखवता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरजच राहत नाही. टीकाकारांना बोलू द्या, नाहीतर तुमच्या फुकटचा प्रचार बंद होईल. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत आहे. आवाज वाढवल्याने खोटं खरं सिद्ध होत नसतं. कारण नसताना गोड बोलण्याचं सोंग करणारी माणसं म्हणजे संवादहीनतेचा इशारा असते. लक्षात ठेवा, आयुष्य छान आहे पण थोडे लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात देखील शान आहे. काव्यातील ही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते दुनिया हे दुकान आहे. जगणे निस्वार्थ म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावे लागते तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून हे पडावंच लागतं. निर्णय आयुष्यातले चुकतील आणि मग आयुष्य चुकत जाते. कधी कधी तर प्रश्न कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी नवीन एक गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाईट माहिती नसते, चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. जे साधं सोपं असतं ते छानच असतं, मग ते जगणं असो या आपलं वागणं असो.
लक्षात ठेवा, नाराज नाही. दीड शहाण्यापुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडचण अडचणीपणाचे सोंग घेऊन किंवा अडणीपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेलं केव्हाही चांगलं. चुका शोधण्याची आवड असेल तर सुरुवात स्वतःपासून करा, दुसऱ्यांपासून नाही. भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्कीच देऊन जातात. समज कमी असेल तर गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. नाती आता नको आहेत. खरंच नाती आता नको वाटतात. चिकाटी मुखवटेच हल्ली नात्यात गावतात. नाही राहिले कोणाचे सध्या तळमेळ. पैशाचा चालू आहे जिकडे तिकडे खेळ. जुन्या माणसांनी जिव्हाळ्याची नाती जपलेली आता त्यांची येणारे नाही सर. जो तो आपल्या फायदेमागे जिथे मिळेल तिथेच क्षणभर. नात्यांची हल्ली झाली आहे बिखरून दशा. मदतीला हाक मारता बदलते नात्यातील भाषा. क्षणभर बोलण्यासाठी सुद्धा राहिली नाही वेळ. नाते निभावण्याच्या बाबतीत सगळेच झालेत फेल. लक्षात ठेवा, आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. जगातील कोणताच परफ्यूम पहिला पाऊस पडल्यावर येणाऱ्या मातीच्या सुगंधाची बरोबरी करू शकत नाही. हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीत राहत नाही. समोरच्यामध्ये वाईटपणा दाखवणे ही सामान्य माणसांची ओळख असते आणि वाईटामध्ये चांगले शोधणारे ही मात्र खास माणसांची ओळख असते. माऊली म्हणतात, मनात एक, पोटात एक, ओटात एक अशा लोकांपासून लांबच राहा, कारण त्यात आपलाच फायदा आहे. माणूस म्हणे तू परिपक्व झाला आहेस असा मी केव्हा म्हणेन, जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील. समोरच्याचं मन दुखवणार नाही ह्याची तू तर काळजी घेशील, परंतु तुझे शब्द फुकट जात नाही याची पण जास्त काळजी घेशील. ज्याला तुझ्या शब्दाची किंमतच नाही अशांच्या समोर उगाच वायफळ बोलणं सोड आता. शांत राहा, स्वतःची ऊर्जा वाढव, तीच नामस्मरणामध्ये ते यशस्वी होशील. आयुष्य मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचारांची आणि जीवनाची प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. स्वामी भक्तांनो, डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहतो. कचरा असो किंवा माणूस, नजरेतून उतरला की दृष्टी साफ होते. सोनं अंगावर घेतलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारात नक्कीच असायला हवी. लक्षात असू द्या, जो तुम्हाला हक्काने बोलवतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजव हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका, कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो.
हक्क गाजवत.
तर स्वामी भक्तांनो, असंच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.